नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. आज आपण निघालो आहोत कणकेश्वरच्या यात्रेला. आजपासून कणकेश्वरची यात्रा आहे. तर मी गाडीमध्ये पेट्रोल भरले आहे आणि आता निघालो आहे कणकेश्वरच्या दिशेने. सकाळची वेळ असल्यामुळे वातावरण अतिशय प्रसन्न आहे. रोडला वर्दळ देखील खूपच कमी आहे आणि वातावरणात गारवा असल्यामुळे प्रवास अतिशय शांत आणि छान वाटत आहे. तर अलिबागपासून कणकेश्वरचे अंतर सुमारे 12 ते 13 किलोमीटर आहे. तुम्ही जर गाडीने किंवा स्कूटरने जात असाल तर तुम्हाला 20 ते 25 मिनटं जास्तीत जास्त लागू शकतात. कणकेश्वरच्या पायथ्याशी पोचल्यानंतर मंदिरात जायला साधारण 1 तास लागू शकतो. ते तुमच्या चालण्याच्या गतीवर देखील अवलंबून आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे 650 पायऱ्या चढाव्या लागतात. तर मी पोचलो आता कणकेश्वर फाट्यावर. इथून राईट घेतल्यानंतर सुमारे 4 ते 5 किलोमीटरवरती कणकेश्वर मंदिराचा डोंगर येतो. तिथे पायथ्याशी आपण आपली बाईक पार्क करून मग आपणास पायऱ्यांनी वर मंदिराकडे प्रवास करायचा आहे. तर जसं की तुम्ही पाहू शकता, कणकेश्वर फाटा ते मापगाव फाट्यापर्यंत रस्ता खूपच खराब आहे, खूपच खड्डे आहेत रोडला. तर तुम्ही जर का बाईकने किंवा स्कूटरने येत असाल तर काळजीपूर्वक गाडी चालवावी. हे रस्ते पाहिले तर असं वाटत आहे की ह्या रस्त्यांचे कधी मेंटेनन्स होतच नसावे. आता मी थोडा कणकेश्वर फाट्याच्या पुढे आलो आहे, पण सांगतो मित्रांनो, हा कणकेश्वर फाटा ते मापगाव फाटा रस्ता तर अगदी खड्ड्यांनीच भरलेला आहे. रस्ता इतका वाईट आहे की स्कूटरवरून जाताना प्रत्येक खड्ड्याची जाणीव होत आहे. आता आलोय मी मापगाव फाट्यावरून कणकेश्वरकडे जाणाऱ्या रस्त्यावर. रस्ता थोडा अरुंद आहे, पण दोन्ही बाजूंनी हिरवाई आणि शांत वातावरण आहे. एकदम मन प्रसन्न करून टाकणारं. तर इथून यात्रा सुरू होते मित्रांनो आणि आपण जात आहोत कणकेश्वरच्या दिशेने.
तर हे आहे कणकेश्वर यात्रेचे प्रवेशद्वार. जसं की आपण आजूबाजूला पाहू शकता, दोन्ही बाजूला मिठाईचे स्टॉल्स लागलेले आहेत, पाळणे लागले आहेत. आणि तर पुढे पायथ्याशी आपण आपली स्कूटर पार्क करणार आहोत आणि तिथून पायऱ्यांनी वर मंदिराकडे जाणार आहोत. जसं की आपण पाहू शकता, आपण पायथ्याशी आलेलो आहोत. तर मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला सुमारे 650 पायऱ्या चढून जायचं आहे. हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार आणि आपण वातावरण पाहू शकता, कसं प्रसन्न असं सकाळचं वातावरण आहे. तर चला आता आपण पायऱ्या चढूया. कणकेश्वरच्या पायऱ्या चढत असताना तुम्हाला अलिबागचे सुंदर व अप्रतिम असे दृश्य पाहायला मिळेल. आता थोडंसं थकल्यासारखं वाटत आहे, पण काही हरकत नाही. छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा आपण कंटिन्यू करूया. पायऱ्या चढत असताना वाटेत नंदीचं दर्शन झालं. तर हे आहे हनुमान मंदिर आणि ह्यालाच लागून एक सुंदर असं तलाव देखील आहे, हे आपण पाहू शकता. तर चला हनुमानाचे दर्शन घेऊया. तर फायनली आम्ही मंदिराजवळ पोचलो आहोत आणि आम्ही देवाला वाहण्यासाठी हे दोन कमळ घेतले आहेत. इथे तुम्हाला देवाला वाहण्यासाठी नारळ व इतर पूजा सामग्री मिळून जाईल. तर चला आता मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊया.
तर आम्हाला खूप छान असं देवाचं दर्शन मिळालं. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. इथे सगळीकडे शांतता, थंड वारा आणि पक्ष्यांचा गोड आवाज आहे. इथे आल्यावर तुम्हाला देवाचं दर्शन आणि निसर्गाचं दर्शन या दोन्हीही गोष्टी एकत्र अनुभवायला मिळतील.
तर मित्रांनो, असा होता आजचा कणकेश्वर मंदिराचा प्रवास. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असे सुंदर प्रवास पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.